मित्रांनो नमस्कार, मी तुषार, तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण ब्रायन ट्रेसी यांच्या गेट स्मार्ट या पुस्तकातून अशा 6 कारणांवर प्रकाश टाकणार आहोत ज्यामुळे बऱ्याच लोकांना त्यांच्या आयुष्यात आर्थिक यश मिळवता येत नाही. आता तुम्ही विचार करत असाल, हे लोक नेमकं काय वेगळं करतात? हाच तर आजचा आपला मुख्य विषय आहे. या गोष्टी कदाचित काही जणांना थोड्याशा खटकू शकतात, पण मी खात्रीने सांगतो की आपल्या चॅनलचे प्रेक्षक हुशार, विचारशील आणि स्वतःचं भविष्य बदलण्याची जिद्द बाळगणारे आहेत. त्यांना आयुष्यभर गरिबीत राहायचं नाहीये, तर मोठं काहीतरी साध्य करायचं आहे. मी आज जे काही सांगणार आहे त्या गोष्टी कडवट जरी असल्या तरी त्या सत्य आहेत आणि म्हणूनच त्या अत्यंत आवश्यकही आहेत. जर तुमच्या मनातही एक यशस्वी उद्योजक होण्याचं स्वप्न असेल तर हा व्हिडिओ एकही क्षण न चुकवता शेवटपर्यंत पहा. चला तर मग बघूया त्या पहिल्या कारणाकडे, जे अनेकांना आर्थिक यश मिळवण्यापासून रोखतं, आणि ते म्हणजे स्वतःवर विश्वास नसणं. बहुतेक लोकांना वाटतच नाही की ते कधी श्रीमंत होऊ शकतात. लहानपणापासून आपल्याला अशा वातावरणात वाढवण्यात येतं जिथे भरपूर पैसा कमवणं चुकीचं मानलं जातं आणि मोठ्या स्वप्नांना आपोआपच मर्यादा लावल्या जातात. अंथरूण बघून पाय पसरावे हे वाक्य इतकं खोलवर मनात बिंबवलेलं असतं की पैशाबद्दलचा दृष्टिकोनच नकारात्मक होतो. हे लोक आयुष्यभर पैशासाठी संघर्ष करत राहतात, पण तरीही पैसे कमवणं वाईट असल्याची समजूत धरून नेहमीच राहतात. अनेक जण दिवस रात्र काम करताना दिसतात, पण तरीही ते म्हणतात की पैसे म्हणजे सर्व दुःखांचं मूळ आहे. जर तुम्हालाही कुणी कधी हे बोललं असेल की जास्त पैसे कमवणं चूक आहे, तर त्याला सरळ विचारलं पाहिजे, मग तो स्वतः इतक्या वेळ मेहनत का करतो? जर त्याच्या कुटुंबातील कुणाला मोठा आजार झाला तर तो फक्त सरकारी उपचारांवरच अवलंबून राहील का, की शक्य तितकी चांगली ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न करेल? आणि जर कुणी तुम्हाला नेहमी अंथरूण बघून पाय पसर असं सांगत असेल तर त्याला स्पष्टपणे सांगायला हवं, पाय माझे आहेत, मी किती लांब पसरायचे ते मी माझं ठरवीन आणि अंथरूण कमी पडल्यास मी माझं अंथरूण देखील मोठं करेन. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे बरेच लोक ठाम निर्णयच घेत नाहीत. ते सतत विचार करत राहतात, स्वप्न पाहतात आणि आशा धरून बसतात की एक दिवस जेव्हा त्यांच्याकडे भरपूर पैसा असेल तेव्हा त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. पण प्रत्यक्षात ते कधीही ठरवतच नाहीत की आता बस, मला आता आर्थिकदृष्ट्या यशस्वी व्हायचंच आहे. त्यामुळे सुरुवातीचं पाऊल उचलण्याची वेळ कधी येतच नाही. अशा लोकांकडून तुम्हाला नेहमी ऐकायला मिळेल, मी गरीब घरात जन्मलो म्हणून काही होऊ शकलो नाही, माझ्याकडे सुरुवातीला पैसेच नव्हते म्हणून मी कुठलाही व्यवसाय चालू करू शकलो नाही. ते स्वतःचं ज्ञान वाढवण्यासाठी किंवा कौशल्य विकसित करण्यासाठी काहीही प्रयत्न करत नाहीत. त्यांना वाटतं की फक्त विचार करूनच गोष्टी बदलतात, पण निर्णय न घेतल्यामुळे त्यांच्या स्वप्नांना कधीच वास्तव्याचं रूप मिळत नाही.
कल्पना असते, इच्छा असते, पण कृती नसते. आणि हाच मोठा फरक असतो यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये. तिसरं कारण हे आहे की बरेच लोक नेहमी काम टाळत राहतात. प्रत्येक गोष्ट उद्यावर ढकलण्याची सवय त्यांच्यात खोलवर रुजलेली असते. ते स्वतःला सतत सांगत राहतात, कधीतरी सुरुवात करेन, एक दिवस मी मेहनत करेन, एक दिवस पैसे वाचवायला लागेल, कधीतरी माझं ज्ञान आणि कौशल्य वाढवेल. पण तो एक दिवस कधीच येत नाही आणि आयुष्य संपतं तरीही ते लोक काहीच ठोस पाऊल उचलत नाहीत आणि नेहमी गरीबच राहतात. जेव्हा त्यांना काही नवीन शिकण्याचा सल्ला दिला जातो, तेव्हा त्यांचं उत्तर असतं, माझ्याकडे वेळच नाही, मला शिकवणार कोण? पुस्तक त्यांच्या हाताशी असतं, पण ते ते कधीच उघडत नाहीत. यशस्वी लोकांचे अनुभव, व्हिडिओज त्यांना प्रेरणा देऊ शकतात, पण त्याचा उपयोगही ते लोक करत नाहीत. त्यांना खूप सहजपणे वेळ मिळतो IPL पाहण्यासाठी, मालिका पाहण्यासाठी किंवा राजकारणातल्या निरर्थक वादविवादांसाठी, पण स्वतःच्या भविष्याला आकार देण्यासाठी मात्र त्यांच्याकडे वेळच नसतो. चौथं कारण म्हणजे अपयश आणि टोकाचं टेन्शन. अनेक लोकांना लहानपणापासून एखादी चूक केल्यावर, परीक्षेत नापास झाल्यासारखं किंवा एखाद्या गोष्टीत कमी पडल्यासारखं घरच्यांकडून किंवा शाळेतून ओरडा, शिक्षा, अपमान सहन करावा लागतो. या अनुभवाचं दडपण त्यांच्या मनात इतकं खोलवर बसतं की मोठं झाल्यावरही त्यांना अपयशाची भीती वाटू लागते. त्यामुळे जेव्हा एखादी चांगली संधी समोर येते, तेव्हाही ते काहीही करण्याची हिंमत करत नाहीत. ते स्वतःला समजावत राहतात, माझ्याकडे पुरेसा पैसा नाही, माझ्याकडे योग्य ज्ञान नाही किंवा स्किल्स नाहीयेत. आणि इतकंच नव्हे तर हे लोक असा विचारही करतात की जर मी मोठं आर्थिक लक्ष ठेवलं तर लोक मला हसतील, माझ्यावर टीका करतील, माझ्या मागे काहीतरी धुसफूस बोलतील. हा फक्त पैशांच्या मागे लागलेला आहे. या समाजाच्या मतांची आणि टीकेची त्याला इतकी भीती वाटते की ते स्वतःच्या स्वप्नांना गाडून टाकतात. म्हणूनच ते जसं चाललंय तसंच चालू देतात आणि काही बदलण्यासाठी एकही ठोस पाऊल उचलत नाही. पाचवं कारण हे आहे की बरेच लोक शिकणं पूर्णपणे थांबवून टाकतात. जेव्हा कोणी त्यांना काही नवीन सांगण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्यांचा दृष्टिकोन असा असतो की मला काही शिकवू नको, मला सगळं येतं. त्यांना वाटतं की जर त्यांनी एखाद्याचं बोलणं ऐकलं किंवा काही नवीन शिकण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं खोटं शहाणपण उघडं पडेल आणि त्यांचा अहंकार दुखावला जाईल. साधं thanks यार, हे मला माहीत नव्हतं असंही म्हणायला ते तयार नसतात. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात असं काही हवं असेल जे आतापर्यंत मिळालेलं नाही, तर त्यासाठी तुम्हाला काही शिकावं लागेल जे तुम्ही आजपर्यंत शिकला नाही आणि करावं लागेल जे तुम्ही अजूनही केलेलं नाही. आर्थिक यश मिळवण्यासाठी सतत ज्ञान वाढवत राहा आणि आवश्यक कौशल्य आत्मसात करण्यास प्रयत्न करा. स्वतःला नेहमी अपडेट ठेवा. हीच एक यशाची गुरुकिल्ली आहे. पुढं जायचं असेल म्हणून तुम्हाला ज्या क्षेत्रात पुढे जायचं आहे त्यामध्ये आधीच यशस्वी झालेल्या लोकांचं मनोगत ऐका, त्यांचं वाचन करा, त्यांच्यापासून शिकण्याचा प्रयत्न करा. सहावं कारण म्हणजे सातत्याचा अभाव. यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये एक मुख्य फरक असतो. यशस्वी लोक कोणतीही गोष्ट अर्धवट सोडत नाहीत, ते सातत्याने प्रयत्न करत राहतात. उदाहरणार्थ, बरेच लोक जिमला तेव्हाच जातात जेव्हा त्यांना वाटतं की शरीर बिघडलंय, पोट वाढलंय आणि आता काहीतरी करायला हवं. पण त्यातले किती लोक खरोखरच सातत्याने जिमला जातात? जेमतेम 1-2 आठवडे जातात आणि नंतर जुन्या सवयींमध्येच परततात. काही जण पौष्टिक आहार घ्यायला सुरुवात करतात, पण त्यांचं ते ठरलेलं नियंत्रण काही दिवस टिकतं आणि मग ते पुन्हा जंक फूडकडे वळतात. हीच सवय त्यांची आर्थिक जीवनातही दिसून येते. सुरुवातीला सेव्हिंग सुरू करतात, गुंतवणुकीबाबतीत विचार करतात, पण काही महिने झाले की नवीन मोबाईल किंवा आकर्षण वस्तू त्यांना सहजपणे भुरळ घालते आणि ते त्यांनी साठवलेला सगळा पैसा खर्च करतात. अशी पळपुटी वृत्ती कधीही दीर्घकालीन यश मिळवून देत नाही. जर तुम्हाला खरंच यशस्वी व्हायचं असेल तर तुमचं मानसिक धोरण हे असं असायला हवं, मी कधीही हार मानणार नाही आणि त्या विचारानुसार प्रत्येक गोष्ट सातत्याने आणि एकनिष्ठेने रोज करत राहील. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि अशा स्टोरीज व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.